कुठं?
हे बघ हे बघ
नवा व्हिडिओ नको
एवढं काय एवढं काय फो फोन उठावर हा
एवढा उठा पाहिजे ते
नवा
मोठा मोठा उठा आता
खोटं बोलायचं नाही कॉपी करायचं नाही नका बसू घरी चला जलपरी दिल्या घरी सुखी राहा.
आई शपथ Hi guys welcome to my blog तर कसे आहात तुम्ही सगळे जण तर आम्ही चाललोय बायकांना आणायला बायकांचं जरा भाषण तुम्ही ऐकायचं असेल तर तुम्ही ऐकू शकताय आणि सिनेरी बघा माझ्यासमोर कसली भारी सिनेरी आहे कसं वातावरण इकडं निवांत सगळं पाऊस पडलाय बायका काम करायला शेतात वापस चालल्यात आजोबा सिर आजोबा वॉकिंग आजोबा इन the evening कसं काय फोट उठलं ते
मग तिथं बसून
हं. काय करून आला हो आज काय
सांग बाई वरचा का
आम्ही वय नारळीची झाडं लावली त्याला उकरून काळी केली
हा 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 हा
खंदून
हम्म, खंदून काल
हा हा
त्या झाडं बसवली
उभा केली पडलेली ती हम्म.
हा हा
आता खत घालायचं आहे
हा कुठली झाड आहेत
नारळीची
नाळीची झाड आहे
नाळीची
हम्म.
त्याला काठी लावून त्याला बांधली झाडासनं ते बांधलं
हा
अंदू
खंदून बांधलं काठीला वरनं मारलं जाम बसून दे म्हणून
हा. हा हा हा
पिकासान खणली खोऱ्यान माती वडली
हा
हं.
लई काम केलाय म्हणजे आज तुम्ही हा
माझा हात दुखा
हम्म, हाताला फोड उठल्यात
दाखवा फोड उठ उठल्या काय बी सांगा हाताला फोड
ते नको
हे
हो
ते नको
हे हे बघ
हा
ह्याला फोटो दाखवली
बघ जरा हे बघ हे बघ
हा, कुठं?
नवा व्हिडिओ नको
एवढं काय एवढं काय फो फोड उठावर हा
एवढा उठा पाहिजे ते
नवा
मोठा मोठा उठा आता हा काय म्हणला
ते आणि व्हिडिओला होय नको मोठं फोड आल्यात
किती वाजता गेला हो
स- अकराला
आम्ही
मी नव्हतो सकाळी सोडायला किती अकरा
या हा.
हम्म,
अकराला गेला
अकरा सगळे डबा घेऊनच
हम्म डबा
सहा वाजेतर काम करताव हम्म.
हा
आणि घरी जाता
हम्म.
व्हिडिओ करायला नाही ना
व्हिडिओ व्हिडिओ करायला आले का तू
बोला की का बोला तुम्ही <laughs> व्हिडिओ केला की बोला
हं.
शेतात काम करताना करायला पाहिजे
मी उद्या करतो आता
पाहुणे पाहुणे आहे इकडे आमच्या इकडे खाली
कोण खाली या गावात
होय
ते अमरचं घर कुठं आहे?
अमरचा आत आहे इथनं लेफ्ट साईडला गेल्यानंतर
इकडं
लाईट साईडला
डाव्या साईडला गेल्यानंतर पुढं आहे ते
मेढेवाडीत आलाव
हा
रोज तिकडे
हा सांगा बोला तुम्ही वेडेवाडी आला माहिती आहे की मला वेडेवाडीत पब्लिकला सांगा चला लाजाला सवय.
एवढ्या लांब कामाला जाताव
अं, तुम्हाला स्पेशल स्पेशल गाडी आहे हा टेम्पो बी नाही एसी गाडी आहे ती बी सांगा की हा?
हो आम्हाला न्यायला.
आणायला इशी गाडी आहे.
आहे काय कुठं असं सुविधा कुठं आहे काय अशी तुम्हाला?
नाहीच की.
मग नाही तर टेम्पोत आणत्यात माणसं.
हम्म.
मग हा?
ते आल्यापासून का नाही त्यानं हेच केलं मला दाखव चल मला दाखव चल.
हा. ती ना कुठं पहिला माझा व्हिडिओ खरं?
ते ह्याच्यावर बघते ते.
ती मोबाईल बघत असणार ते युट्यूबला हम्म.
हो होय. युट्यूबला बघते ते.
आता काय म्हणाल?
ते आम्ही ते ग- ग- तू हे करायला तांदळाची पुटी घेऊन आलेलो की.
हा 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 तो ब्लॉग बघितला असणार हम्म.
त्याच्यावर त्यानं ते हा ते बघितले ना त्याने.
हम्म.
ते सारखा तर त्याच्यावरच आहे बघ ते बघायला तुझं.
होय काय?
हम्म.
परवा मी व्हिडिओ टाकलेला त्याच्यात त्यांचा त्यो मुलगी मुलगीचा मुलगा
मुलगा
हा मुलगीचा मुलगा.
हम्म.
नातू नव मुलगीचा मुलगा आहे त्यो त्यो आलेला माझा व्हिडिओ बघतोय म्हणाल का
होय नातू माझा. सांगितलं की आणि परत आल्यावर आणि हे करायचं.
हा
सांगितलं आज काम केलं ते सांगितलं. दररोजचं काम दररोजची कामं वेगळी वेगळी असतात.
हा.
आता उद्या काय केलं उद्या सांगता.
हम्म, चालतंय चालतंय द्या
उद्या बाजार आहे सुट्टी आहे म्हणून सांग.
हो.
उद्या हा उद्या इथं बाजार आहे उद्या सुट्टी आहे
हा, उद्या बाजाराला सुट्टी आहे घरात दडप करायला पाहिजे धुणं धुयायला पाहिजे.
हम्म. अ, अ, अ. सांगा तुम्ही घरातली बी कामं सांगा नको हं.
ते सगळं सगळं सांगू नको तू ह्याला देतोय.
ते-
होय हे देऊ नकोस बाबा. धुणं आणि दडप.
असू दे आता काय घरातलीच काम आहे त्याला काय वातावरण बघा कसं झालं इथं समोर
नको नको.
माझ्यावर सोडलंय.
हा माद्या सोडले आता आम्ही चाललोय घराकडं हा श्रावण कडक हा काय सगळ्यांचा
हा आता देवावर येणार.
घरात घरातली कामं घ्यायसाठी आम्ही सुट्टी घेता शुक्रवारचं.
होय होय. कडकच आहे.
टोल आणि काही चालू करतात काय माहीत काय बंद पाडत्यात
काय की आता काय करते?
बंद पाडणार ते असं वाटायला लागले तरी बी ती ऐकणार नाही प्रशासन त्यांचं आहे म्हणल्यावर ती लावणारच टोल कसं आहे ब्लॉगमध्ये बायकांना घेतला अरा, विषय हार्ड झाला की नाही हा?
शारद.
बायका म्हणाल रे मला बी ब्लॉगमध्ये घे कधीतरी मग चालू गेलो कॅमेरा बाग सुट्टी नॉट अमोल भाई आलेले आहेत आम्हाला आज भेटायला
एकच वादा सुमित दादा.
<laughs> अमोल भाई आम्हाला घेऊन आला कुठं माहित आहे उत्तर फाट्याला. आपच मला गाडीत आणि उत्तर फाट्याला घेऊन आले विषय हाड घेऊन.
समुद्राच्या इथला आटा आपण आहे उत्तर फाटा.
अरे काय काय सुचते रे तुला ऑन द स्पॉट हा?
यमक सुचवा लागते भावा यमक सुचवा लागतंय
यमक विषय हार्ड आहे यमक विषय नाही. रा उत्तर फाट्याला घेऊन आला भाई. खरं भावाला मी आता जेवलोय जस्ट भाऊ म्हणतोय कॉफी पी. आता काय जेवलोय दोन मिनिटं उचलला मला इथनं घरातनं.
ते रील आलती मध्ये काय?
आता नाही कॉफी पिऊ शकत मी.
कापी.
रील का है कॉफी इशारा कॉफी है काफी है काफी है
इशारे वाले को. कापी काफी नाही कापी.
मग कशी चालली अमोल तुमची लव्ह लाईफ मॅरिड लाईफ?
उत्कृष्ट चालली. छान चालली. ही संधी प्रत्येकाने घ्यावी अशी आमची इच्छा आहे.
हा
कसं आहे त्यात एक वेगळाच आनंद आहे. तो छंद लागला मग काय सुचत नाही.
फक्त फोन येतो तुम्हाला कुठे आहात?
कुठे आहात?
जेवला काय किती वाजता येणार आहे हा आणि येत असाल तर येताना हे घेऊन या आणि नाही आणल्यास मंडळ जबाबदार नाही संपला विषय
जेवला का हा, झक मार घराला पळत जायचं बघ हा. हा. भावाचं लग्न झाले आता विषय हार्ड झालाय मग आता घरातून पाऊल बाहेर जास्त पडत नाही भावाचे
नाही नाही पडायला लागतंय बाबा पहिला सण आलाय आमच्या पत्नी साहेबा गेलात माहेरी पहिला सण आहे
आ, आता हम्म. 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 आता माहेरी गेल्यामुळे आला यो नसं येत नाही यो ठग्या एक नंबर जा लक्षात ठेवा हा.
कसं आहे ते करावं लागतंय बाबा
हा.
अच्छा हसले कल तेरी शादी होने वाली है
कल का कल देख लेंगे ब्रो अभी जी ले
कल का कल तसं नसतंय भावा तसं नसतंय. विषय कच्चा आहे
असू दे असू दे असू दे. आता लई लापण लावला मग झालं बघूया आपण चलो शेट अमोल बाय बाय काळजी घ्या जा नीट
येस Sumit शेठ इकडे बघा जरासं आणि मोबाईल बी इकडे फिरवा
तू ठग्या काय ते म्हणणार मला माहिती आहे बोल
कुठे बोलायचं नाही कॉपी करायचं नाही नका बसू घरी चला जलपरी दिल्या घरी सुखी राहा.
आई शपथ. जा जा हा बाय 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 आम्हाला कॅरेक्टर आहे कॅरेक्टर पब्लिक कॅरम खेळायला लागले इथं आणि ह्या हातकरनं चार दिवस गाडी गल्लीत लावलाय आणि गाडीची पोलीस स्टेशन मध्ये घेऊन जाणार होती गाडी नशीब वाचला यो हा लवकर लवकर आलो मग गाडी भेटली
चालू आहे भेटले लवकर आलं म्हणून भेटले. आम्ही कुणाची म्हणत होता ते रोहित पवार हे आणि मी डायरेक्ट करून स्टेशनवर
<laughs> तुझी गाडी काय होणार होती वाचलाच तू
कोणतरी अफवा उठवली त्या रोहित पवारची गाडी म्हणून.
कॅरम खेळात मस्त हा
डी पी पवार
अमोलला फोन केला आम्ही
गेली.
अरे यार. हे शॉर्ट कुठे बघायला भेटला नसतं आपल्याला ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये तोपर्यंत काळजी घ्या बाय बाय
त्या एक फळी असली ना असं एक पाय गुंडळून चालतात तिथली म्हणतो मी. गाडीच्या बॅक साईड रिव्हर्स साईड.
छान मूर्ती आहेत एकदम.
ती.